मित्रांनो, भारत देशामध्ये किंवा जगामध्ये आपण पाहिलं की आहार हा जातीवरनं किंवा लिंगावरनं ठरलेला नाहीये.
वो गाड़ी में गाड़ी में.
ज्याला जे आवडतंय, ज्याला जे पचतंय ते खाण्याची परंपरा या जगभरामध्ये आदी मानवापासून चालू आहे. आताच आपण ऐकलं की या देशामध्ये स्त्री सुरक्षित नाहीये, म्हणजे बाई सुरक्षित नाही, पण गाय सुरक्षित ठेवण्याचा षडयंत्र काही लोकांनी चालू केलेला आहे. खर तर हा जो षडयंत्र आहे हा केवळ आणि केवळ राजकीय फायद्यासाठी आणि आपली राजकीय अजेंडा राबवण्यासाठी चालवलेला आहे. त्यांना गायीविषयी थोडी देखील तीळ मात्र देखील त्यांचं प्रेम नाहीये, कारण त्यांचं जर प्रेम असलं असतं तर ते गाय पाळले असते. फार पूर्वीपासून यज्ञामध्ये गाय गायीची आहुती द्यायचं आणि गाय भाजून खायची ही ज्यांची परंपरा आहे. आणि त्यांच्या लग्नामध्ये लग्नाच्या आदल्या दिवशी गाय कापायची परंपरा आहे, तेच आपल्याला आज शहाणपणा शिकवत आहे की गाय आमची माता आहे. मित्रांनो, कुरेशी बांधवावर होणारा जो अन्याय आहे तो सहन न करण्यासारखा अन्याय आहे. कारण मी एक शेतकरी पुत्र आहे. माझ्याही घरी आज पण गाई आणि म्हशी पाळलं जात आहे. जेव्हा आम्ही गाई आणि म्हशी बागड होतात किंवा वेगवेगळ्या कारणाने ते आदू होतात तेव्हा आपण त्याची विक्री करून त्या आलेल्या पैशातून दुसरं जनावर घेण्याची परंपरा ही आम्हा शेतकऱ्यांची आहे. त्यामुळं मागच्याच सहा महिन्यापूर्वी माझ्या भाऊजींनी एक चांगली धडधाकट गाय आणलेली होती आणि ती एनकेन कारणाने लंगडी झाली. पण लंगडी झाल्यानंतर ती दुधाला आटली, त्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव ती गाय विकावी लागणार होती. पण या गोवंशाचा असा फटका बसला की माझ्या भाऊजीला जवळपास त्यावेळेस दीड लाखाचा फटका बसला. म्हणजे एका शेतकऱ्याला दीड लाखाचा फटका म्हणजे आपण विचार केलं तर करोडोने अब्जोनी फटका या शेतकऱ्यांना आणि गोपालकांना होत आहे. खरं तर गोपालक हे फार मोठ्या चिंतेत आहेत, फार मोठ्या समस्येत आहेत. जे बंद पडल्यापासून, हे जो काही बंद आहे तो बंद पुकारल्यापासून, त्यामुळं लवकरात लवकर शेतकऱ्यांची मागणी आहे की कुरेशी बांधवांनी जो बंद पुकारलेला आहे तो बंद न पुकारता खरेदी विक्री चालू करावा. यासाठी त्यांच्यावर होणारा जो अन्याय अत्याचार आहे तो थांबेपर्यंत त्यांनी खरेदी विक्री चालू करणार नाही. त्यामुळे त्यांच्यावरचा जो त्रास आहे तो त्रास त्यांच्यावर नसून आपल्या सर्वांवर आहे. आपण आताच एक प्रकारचं आसिफ ऐकून ऐकलं की अल कबीरा नावाची जे मुस्लिम सदृश नाव आहे या नावाची कंपनी आहे आणि ती कंपनी चालवणारा जो मालक आहे तो मुस्लिम नाही आहे. अशा जवळपास भारतामधल्या ज्या आताच आपल्या बबलू शेट्टी सांगितलं की बाबा एक लाख करोड टर्नओव्हर, एक लाख लाख कोटी टर्नओव्हर करणारे जे बांधव आहेत ते बांधव मुस्लिम नाही आहेत, केवळ मुस्लिम सदृश नावं देऊन धुळपेट करण्याचं काम करतात. आणि जे तुमच्यावर गोरक्षक नावाचे जे काही हिंदुत्ववादी म्हणतात ते हिंदुत्ववादी नाही आहेत मित्रांनो. आम्ही पण हिंदुत्व हिंदूच आहोत. ते तुमच्या पैशावर, त्यांचं हिंदूवर प्रेम नाहीये, तुमच्या पैशावर प्रेम आहे. तुमच्या पैशाच्या प्रेमापोटी त्यांनी हे सर्व षडयंत्र रचत आहे. आणि मला अध्यक्ष साहेबांना विनंती करायची आहे की आपण तुमचा जो आंदोलन आहे तो आंदोलन तीव्र करण्यासाठी मोर्चा, धरणे आंदोलन, त्याचबरोबर आता बबलू शेट्टी सांगितलं की आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं जाऊन आंदोलन करूया. तुमच्या प्रत्येक आंदोलनाला मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड हे खांद्याला खांदा लावून तुमच्या पुढे असेल, कारण आम्ही शेतकरी आहोत. शेतकरी जगला तरच हा भारत सुजलाम सुफलाम होणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही सोबत आहोत.